अध्यक्ष महोदय, या औचित्याच्या मुद्द्याचा मुद्द्याच्या माध्यमातून मी सरकारच्या एका गंभीर विषयाकडे लक्ष सरकारचं वेधू इच्छितो. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर येथे असलेल्या खरे ढेरे भोसले महाविद्यालयाच्या तीन प्राध्यापकांना संस्था चालकांनीच गंभीर स्वरूपाची मारहाण केल्याची घटना बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घडली आहे. सदर महाविद्यालय गुहागर एज्युकेशन सोसायटी मार्फत चालवले जाते. महाविद्यालयाचे प्राध्यापक गोविंद भास्करराव सानप, प्राध्यापक अनिल शशिकांत हिरगोंड आणि प्राध्यापक संतोष विठ्ठलराव जाधव हे सकाळी आठ वाजून तीस मिनिटं वाजण्याच्या सुमारास महाविद्यालयात जात असताना संस्थेच्याच कॅम्पसमध्ये असलेल्या मुलींच्या हॉस्टेल समोर हा प्रकार घडला. गुहागर एज्युकेशन सोसायटीचे संस्था संस्थाचालक संदीप भोसले, रोहन भोसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या तिन्ही प्राध्यापकांच्या गाडीसमोर आपली गाडी आडवी घातली, उभी केली आणि त्यांना गाडीतून उतरायला सांगितलं. तिघेही गाडीतून खाली उतरताच त्यांनी त्यांना काट्या, लाट्या, रॉड घेऊन मारायला सुरुवात केली. त्यांना रस्त्यावर पाडून लाट्या, काट्या आणि हातानं मारहाण करण्यात आली. हे सुरू असताना तिथे संस्थेचे अध्यक्ष आले. त्यांच्या समोर पुन्हा या तिघांना मारहाण करण्यात आली. मारहाण करत असताना त्यांना कॉलेजच्या पोर्चमध्ये आणण्यात आले. तिथे कॉलेजचेच प्राचार्य उपस्थित होते. त्यांच्या समोर पुन्हा या तीन प्राध्यापकांसह अन्य एक प्राध्यापक श्रीयुत नीलकंठ भालेराव यांनाही मारहाण करण्यात आली. यामध्ये हे सर्व प्राध्यापक जखमी झाले आहेत. कोणतेही गैरकृत्य किंवा गैरवर्तन केलेले नसताना अशा प्रकारे प्राध्यापकांना मारझोड आणि हल्ला करणे ही अतिशय गंभीर बाब आहे. मात्र गुहागर पोलिसांनी या घटनेची तात्काळ दखल घेतली नाही. प्राध्यापकांची तक्रारही नोंदवून घेण्यात जाणीवपूर्वक टाळाटाळ करण्याचा विलंब केला. दिवसभर त्यांना पोलीस ठाण्यात बसवून ठेवले, हेही अतिशय अतिशय गंभीर आहे. पोलिसांवर कुणाचा दबाव होता हे देखील अर्धा सेकंद समोर यायला हवं. या घटनेनंतर बॉम्बे युनिव्हर्सिटी, अध्यक्ष महोदय इतकं गंभीर आहे, या घटनेनंतर Bombay university and college teachers युनियनने म्हटले आहे की कॉलेजमध्ये चालणाऱ्या बेकायदेशीर बाबी सदर प्राध्यापक उघड करीत आहेत करीत आहेत असा संशय घेऊन त्यांनाही मारहाण करण्यात आली. कॉलेजमध्ये चाललेल्या माल प्रॅक्टिस बद्दल मुंबई विद्यापीठाने चौकशी गठीत केलेली आहे. तुम्हीच विद्यापीठाला निनावी पत्र पाठवून कळवले होते ना, अशी विचारणा मारहाण करताना संस्था चालक या प्राध्यापकांना करत होते. ही बाब प्राध्यापक संघटनेनं समोर आणली आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन सदर महाविद्यालयात चालणाऱ्या बेका बेकायदेशीर नियमबाह्य बाबी, गैरप्रकार, गैरव्यवहार इत्यादीची उच्चस्तरीय चौकशी करून संस्थेमार्फत प्रशासक नियुक्तीची कारवाई तात्काळ करण्यात यावी. तसेच प्राध्यापकांना मारहाण करणारे संस्थाचालक आणि त्यांच्या सोबत सहभागी असलेल्या व्यक्तींवर देखील कडक कारवाई करावी करण्यात यावी अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करत आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय अर्धा सेकंद.
श्री रईस शेख.
अध्यक्ष महोदय, दुसरी एक बाब, हा माझा मुद्दा संपला.
मी आपल्या मार्फत एकच फक्त छोटीशी बाब लक्षात आणून देतो. या सदनाचे सदस्य, अध्यक्ष महोदय ऐका ना, या सदनाचे सदस्य श्रीयुत सुनील राऊत यांच्या घरासमोर आज सकाळी दोन मोटरसायकलवरून कोणतरी तरुण आले. त्यांनी संपूर्णपणे आपले चेहरे झाकलेले होते आणि त्यांनी चेहरे झाकून त्यांच्या संपूर्ण घराची रेकी केली. रेकी केली त्यावेळेला तिथं उभे असलेले जे मीडियाचे दोन लोक होते त्यांनी विचारलं तुम्ही कोण, तर त्यांनी इथं पाच त्या ठिकाणी मोबाईल लावलेले होते, इथं पाच मोबाईल लावलेले होते, दहा मोबाईल लावून एका विधानसभा सदस्याच्या घराची आणि पार्लमेंट मधले खासदार असलेल्या संजय राऊत यांच्या घराची रेकी केली. शासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी, कोणाच्याही जीवित येस धन्यवाद अध्यक्ष.
शासनाने नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय.